Avinash.
मी आता संधी एकटा देणार नाहीये, मी आता 9 थर लावणार आहे पहिले, त्यामुळे कोणी माझ्याकडे आरडाओरड करू नका. आता लागतील ते 9च लागतील. आरामात आरामात बेटा, आरामात आरामात, घाई करू नको, आरामात. छान लावलेस. या लगेच लगेच या मंडळाला पण बाहेर जायला जागा द्या, लेडीज मुलींच्या मंडळांना. अरे ही जाऊ दे, बाहेर पडू दे ना, थांब ना, ह्या जागेवर तू लाव लगेच, चल.
सर्वांना.
दृश्य आज भी मानवता के लिए सबसे बड़ी सीख कि जब भी किसी पांचाली का होगा चीर हरण, तब तब।
विटावा विटावा, थोडे पाठीवा आणि लावा, पाठीवा पाठीवा, त्या साईड लावा, त्या साईड लावा, विटावा त्या साईड लावा आणि लावा. हा हा कोणता गोविंदा पथक आत घुसतोय? तुम्ही घुसू नका. हे येलो टी शर्ट वाले कोणी आत येऊ नका. कुठला गोविंदा पथक आहे? तुम्ही आत कशाला येताय मैदानाच्या? मी आता चान्स देणार नाहीये तुम्हाला, थोडासा वेळ लागेल मला. नंबर प्रमाणे घेतोय, तुम्ही आता मध्ये येऊन पटकन मला सांगू नका, थोडा वेळ लागेल.
ताई तुम्ही इथेच लावा, जागेवर लावा. अरे हा कोणता गोविंदा पथक आहे? काय करता? मी बोलवलं नाहीये मैदानात तुम्हाला. कोणाला? महिलांना सांगितलं या. नाही सांगितलंय मी, नाही सांगितलंय. त्या महिलांना सांगतोय मी. कसा तुला सांगेल? त्याच्या आधी आतमध्ये चार उभे आहेत. आणि आता महिला गोविंद आतमध्ये तुम्ही येऊ नका, तुम्ही एका बाजूला थांबा. महिला गोविंदा पथक, अरे आम्ही धक्का देतोय म्हणून मंडळ बाहेर काढतोय महिला, तुम्ही एका बाजूला थांबा. अष्टविनायक
ठराव
तुम्ही रेडी आहात 8 थरासाठी?